नमस्कार, मी गणेश. विवोमध्ये वाय चारशे एक नवीन मॉडेल लॉन्च होतं. याची बुकिंग एक तारीखपासून सुरू झालेली आहे आणि याची बुकिंग सहा तारीखपर्यंत आहे सुरू आणि आज तारीख आहे पाच. तर मोबाईलवरती ऑफर पण धमाकेदार आहेत, मोबाईल दिसायला पण धमाकेदार आहे आणि त्याच्यामध्ये फीचर्स पण खतरनाक दिलेले आहेत. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळे फीचर्स सांगेल, त्याच्यानंतर ऑफर सांगेल आणि तुम्हाला नंतर आमच्या स्टोअरचा ॲड्रेस पण देईल. तुम्ही जर आपल्याकडे येऊन स्टोअरवरती येऊन जर बुकिंग वगैरे केला किंवा मोबाईल खरेदी केला तर धडाकेबाज ऑफरसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तर विवोमध्ये वाय चारशे हा नवीन मॉडेल लॉन्च होत आहे. तुम्ही हा बघितला असेल ॲड वगैरे कुठं, तर ठीक आहे, नसेल तर मी तुम्हाला व्यवस्थित सगळी माहिती सांगतो. विवो वाय चारशे हा मॉडेल लॉन्च होतोय. विवोमध्ये वाय थ्री हंड्रेड एक मोबाईल आहे चालू, त्या ठिकाणी हा मोबाईल कंपनीनं लॉन्च केलेला आहे. मोबाईलची किंमत असणार आहे बावीस हजार रुपये, आठ जी बी रॅम आणि एकशे अठ्ठावीस जी बी मेमरीची आणि आठ जी बी रॅम दोनशे छप्पन जी बी मेमरीची किंमत असणार आहे चोवीस हजार रुपये. मोबाईलची डिझाईन अगोदर बघून घ्या. मोबाईल असा येणार आहे, डिझाईन एकदम स्टायलिश दिलेला आहे. व्हाईट कलर येतो आणि दुसरा आहे तो हा येतो ग्रीन. तर असे दोन मोबाईल दोन कलर ह्या फोनमध्ये दिलेले आहेत. डिझाईन तर तुम्ही बघितली आणि मोबाईल डिझाईन सोबतच रफ अँड टफ दिलेला आहे. मोबाईल जर पडला गेला तर सहजासहजी फुटत नाही, कारण काय याच्यामध्ये I P sixty eight आणि sixty nine water and dust रेजिस्टन्सचं certification कंपनीने दिलेलं आहे. एस जी एसची फाय स्टार रेटिंग पण या फोनला मिळालेलं आहे. हा फोन एकदम मजबूत येतो, प्लस कॅमेरा क्लॅरिटी पण याच्यामध्ये बेस्ट दिलेले आहे. मेन कॅमेरा पन्नास मेगापिक्सलचा येतो, सेकंडरी कॅमेरा येतो आठ मेगापिक्सलचा येतो. मेन कॅमेरामध्ये Sony I M X eight five two he lens दिलेलं आहे, त्याच्यामुळे कॅमेरा क्लॅरिटी एक नंबर असणार आहे. फ्रंट कॅमेरा पण बत्तीस मेगापिक्सलचा येतो, सोबतच डिस्प्ले क्वालिटी पण एक नंबर दिलेला आहे. सुपर ॲमोलेडची स्क्रीन येते, त्याच्यामध्ये एक हजार नेटचे ब्राईटनेस दिलेले आहेत, त्यामुळे डिस्प्लेमध्ये कलर जे आहेत ते एकदम ब्राईट दिसणार आहेत. सोबतच याच्यामध्ये सहा हजार एम एचची बॅटरी दिलेली आहे, प्लस नव्वद वॅटचा चार्जर येतो. फास्ट चार्जिंग होतं, एकोणीस मिनिटामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त चार्जिंग होते आणि बॅटरी आरामात आरामात चालणार आहे. आणि गेमिंग वगैरे करणार असेल तरी पण मोबाईल तुम्हाला एकदम बेस्ट राहणार आहे, कारण याच्यामध्ये स्नॅपड्रॅगन फोर जनरेशन टूचा प्रोसेसर कंपनीनं दिलेला आहे. ह्या फोनमध्ये ह्या प्राइस रेंजमध्ये विवोतला सगळ्यात लो सेगमेंटमधला अंडर वॉटर फोटोग्राफी देणारा हा विवोचा पहिला मोबाईल आहे. हा फोनमध्ये तुम्ही अंडर वॉटर फोटोग्राफी करू शकता. स्विमिंग पूलमध्ये, विहिरीमध्ये वगैरे पाण्यामध्ये आतमध्ये बुडून पाण्यातल्या आतले तुम्ही फोटो काढू शकता. I P sixty eight आणि सिक्स्टी नाईन असल्यामुळं पाण्यामध्ये फोन दीड मीटर खोलीपर्यंत चालतो. तीस मिनिटापर्यंत फोन पाण्यामध्ये चालू शकतो. कमी सेगमेंटमधला अंडर वॉटर मधला फोन हा विवोचा पहिला आहे. T C type charging port येतो नव्वद वॅटचा, ड्युअल स्टेरिओ स्पीकर येतो, फोर हंड्रेड प्लसचा व्हॅल्यूम येतो, फोर हंड्रेडचा व्हॅल्यूम येतो, खाली एक स्पीकर येतो आणि वरती एक स्पीकर येतो. साऊंड क्वालिटी पण बेस्ट असणार आहे. तर असं ही मोबाईलची सगळी माहिती आहे, असे हे मोबाईलची डिझाईन आहे, असे हे कलर आहेत, असे हे सगळे फीचर्स आहेत. तर आता तुम्हाला बुकिंगची ऑफर सांगतो. मोबाईल जर बुक केला तर तुम्हाला दोन वर्षाची वॉरंटी मिळणार आहे. तुम्ही क्रेडिट कार्डवरती वगैरे खरेदी करत असाल तर तुम्हाला दहा टक्के इन्स्टंट कॅशबॅक मिळणार आहे. आणि आपलं स्टोअर जे आहे ते पंढरपूरमध्ये आहे. तर तुम्ही आपल्या स्टोअरला येऊन जर हा मोबाईल बुक केला किंवा खरेदी केला तर तुम्हाला दहा टक्के इन्स्टंट कॅशबॅकची ऑफर मिळणार आहे, दोन वर्षाची वॉरंटी मिळणार आहे, प्लस स्टोअरकडून एक गिफ्ट असेल तुमच्यासाठी खास, तुम्ही हा व्हिडिओ बघून आलेला असाल तर. तर व्हिडिओ तुम्ही इथंपर्यंत बघितलेला असेल तर मी तुमचा मनापासून आभार मानतो आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक केल्यानंतर मला खूप छान वाटेल. धन्यवाद तुम्ही इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.